गेल्या काही वर्षांमध्ये स्वतःला अप टू डेट ठेवणं, स्वतःला प्रेझेंटेबल ठेवणं हे सगळ्यांसाठीच महत्त्वाचं ठरलं. घरामध्ये बाहेर पडणारी व्यक्ती ही स्वतःला प्रेझेंटेबल ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असते आणि त्याच्यामुळेच तुम्ही नेमकं काय घालावं, तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला जगासमोर प्रेझेंट करावं याला खूप जास्त महत्त्व आलं आणि त्यामुळेच फॅशन डिझायनर्सना देखील तेवढंच महत्त्व आलं. आत्ता आपल्याबरोबर ठाणे शहरातील आघाडीच्या फॅशनच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या साक्षी सावंत आत्ता आपल्याबरोबर आहेत. साक्षीजी, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. साक्षी सावंत यांचं स्टाईल अप विथ साक्षी नावाचं स्वतःचं स्टुडिओ आहे आणि या माध्यमातून त्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मार्गदर्शन देखील करत असतात आणि त्यांच्या ज्या काही गरजा असतात कपड्यांच्या संदर्भातल्या या त्या अतिशय ट्रेंडिंग पद्धतीने पूर्ण करत असतात. तर साक्षी सावंत आत्ता आपल्याबरोबर आहेत, याच विषयावर आपण आत्ता गप्पा मारणार आहोत. साक्षीजी, मला सांगा सर्वप्रथम तुमची सगळ्यात महत्वाची स्पेशालिटी काय?
माझी स्पेशालिटी म्हणायला गेलं तर मी समोरची व्यक्ती तिला काय आवडतं आणि तिला तिच्या लाईक डिसलाईक बघून मी तिच्याकरता स्पेशली डिझाईन करते.
हम्म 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 हम्म
पहिलं आम्ही कधी पण पहिले एक ड्रेस घेतो तिच्याकडनं, तिचा फिटिंग कसं आहे, म्हणजे अनेक प्रॉब्लेम असतात फिटिंगमध्ये पण, मग ते पहिले सॉल्व्ह करतो आणि नंतर मग त्यांना जे सूट होईल त्याप्रमाणे डिझाईन करणं चालू करतो.
हम्म हम्म. एक्झॅक्टली. साक्षी मॅडम या व्यवसायात गेल्या जवळपास 10 वर्षांपासून आहेत आणि ह्या व्यवसायामध्ये आजपर्यंत त्यांचे अक्षरशः शेकड्याने सॅटिस्फाईड कस्टमर आहेत. त्यांचा जो स्टुडिओ आहे, त्यांचं जे बुटीक आहे, हे बुटीक ठाणे शहरातील तुलसीधाम परिसरामध्ये आहे, DAV school जवळ. त्यांच्याशी तुम्ही डेफिनेटली कन्सल्ट करू शकता. मला सांगा की काय काय साधारणपणे तुम्ही तुमचे जे क्लायंट्स असतात त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही ऑफर करत असता?
आपल्याकडे स्टिचिंग रिलेटेड सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल होतात.
हम्म.
म्हणजे तुम्ही सलवार सूटपासून घेऊन तुम्ही रेडी टू वेअर साड्या, नऊवारी साड्या पण आपण स्टिच करतो, ब्लेझर बनवतो.
हम्म. हम्म.
म्हणजे स्टिचिंग रिलेटेड तुम्ही काहीही बोललात, म्हणजे ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज, एव्हरीथिंग आपण त्या रिलेटेड आपण हे करत असतो, बनवत असतो.
हम्म. एक्झॅक्टली. मी परवा कुठेतरी डिस्कस करत होतो आणि त्यावेळेस मला एका ग्रुपमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस मला अशी नव्याने माहिती मिळाली, माझ्या ज्ञानात भर पडली की हल्ली ब्लाऊज सुद्धा 15-15, 20-20 हजार रुपयाचे असतात, हे खरं आहे का?
हो, बरोबर आहे. हे वर्कवरती डिपेंड असतं पूर्णपणे. रेशम असतं, जरदोसी असतं, म्हणजे ते तेवढे भरलेले, म्हणजे जसं साऊथच्या लग्न तुम्ही बघितले असतात, त्यांचे ब्लाउजेस खूप हँडवर्क वगैरे खूप छान बनवले. आपण पण आता आपल्या इकडे पण तशाच ट्रेंड आल्या आहेत. आपल्या इकडे पण सगळ्या लग्नामध्ये हँडवर्कचे ब्लाऊज घातले जातात. सो त्या ब्लाऊजची कॉस्ट त्यांच्या त्या डिझाईन असते त्यावर डिपेंड असते आणि त्यामुळे ते कॉस्टिंग 15-20 हजार, काही 25 हजारापर्यंत पण जातं.
आतापर्यंत तुम्ही सगळ्यात महाग ब्लाऊज किती रुपयाचा शिवलेला आहे?
मी आता रिसेंटलीच एक 20,000चा ब्लाऊज स्टिच केलेला आहे.
बापरे बापरे बापरे, 20,000चा ब्लाऊज म्हणजे खरंच याच्यामध्ये आज एवढं सगळं मागणी निर्माण झालेली आहे, काय सांगाल तुम्ही?
म्हणजे कसं असतं ना, प्रत्येकाला छान दिसायचं असतं आणि प्रत्येकाला एक डिफरंट लुक हवं असतं आणि त्याप्रमाणे आपण त्यांना वर्क तेवढी ते इंट्रिकेट वर्क हवं असेल, त्यांना त्या साडीवरती त्या डिझाईन प्रमाणे वर्क हवं असेल, आपण त्याप्रमाणे त्यांना करून देतो.
बरोबर. राईट.
आणि त्यामध्ये माझ्याही अनेक वेगवेगळ्या डिझाईनच्या आयडियाज असतात. त्यामुळे पूर्ण त्यामध्ये सेट करून ते सॅम्पल अप्रूव्ह करून आणि मग आम्ही ते प्रॉपरली बनवलं जातं. सो त्यांना कॉस्टिंग त्याची जाते.
या व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय काय ऑफर करत असता तुमच्या, जे जास्त करून तुम्ही महिला ग्राहक वर्ग आहे की पुरुष पण ग्राहक वर्ग आहे, काय सांगाल?
मोस्टली जास्त करून महिला आहेत, पण हां, ब्लेझर आणि मोदी जॅकेट रिलेटेड ब्रायडल किंवा काही तर मी जेंट्सचे पण घेते, पण मोस्टली ब्रायडलच वर्क जास्त माझ्याकडे केलं जातं.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा.
शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या विकासासाठी तन मन धन अर्पण करणारे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या वतीने वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार आहात की नाही? मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही?
संकटांना भिडणारे आणि महाराष्ट्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय पांडुरंग खडेगावकर, माजी नगरसेवक, ठाणे. पुनश्च एकदा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त श्री संजय घाडीगावकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Bridal work परवा मी परत त्याच ठिकाणी बसलो होतो, त्यावेळेस मला असं कळलं की ज्यावेळेस एखादं साधा मिडल क्लास सांगतोय, असं फार कुठे अप्पर मिडल क्लास किंवा खूप एलिट क्लासबद्दल मी बोलतच नाहीये, पण हल्ली लग्नाची जी खरेदी असते ही साधारणपणे मुलीची जी खरेदी असते, नवरीची जी खरेदी असते ही 1.5-1.5, 2-2 लाखापर्यंत जाते. काय सांगाल?
नाही, जास्तच जाते म्हणते का.
जास्त जाते का?
हो, साड्या तुम्ही बघायला गेलात तर त्या जसं म्हणजे प्रत्येकाच्या फायनान्शियल कंडिशन वेगवेगळ्या असतात, तर मग 5,000चे पकडून 1.5-2 लाखापर्यंत साड्या, काय त्यापेक्षा पण जास्त असतात.
हां. हम्म.
पैठणी पण काही जणांना माहितीच असेल की त्या पैठणीच्या कॉस्ट पण तेवढ्याच आहेत, जसं तुम्ही घ्याल त्यावरती डिपेंड आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
पण हां, कॉस्टिंग त्यावरती असतं आणि त्याप्रमाणेच मग ब्लाऊज पण तसेच बनवले जातात.
क्या बात आहे. आणि साधारणपणे तुम्ही ब्रायडल मध्ये तुम्ही स्पेशलिस्ट आहात असं तुम्ही नेहमी सांगत असतात की म्हणजे अनेक खूप जे बिग फॅट इंडियन वेडिंग असतात किंवा अगदी सामान्य मिडल क्लास घरातले जे, म्हणजे साक्षी मॅडमकडे असं आहे की त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या कस्टमरसाठी उत्तम सेवा मिळते आणि प्रत्येक जो इकॉनॉमिक क्लास आहे त्या इकॉनॉमिक क्लासला तेवढ्याच तन्मयतेने त्या काम करत असतात आणि त्याच्यामुळे तुमच्या सुद्धा काही रिक्वायरमेंट असतील, अगदी डे टू डे लाईफमधलं सुद्धा रिक्वायरमेंट असेल, तुम्ही साक्षी मॅडमकडे निश्चितपणे जाऊ शकता. तुम्ही कशा पद्धतीने एखादी ब्राईड तुमच्याकडे आली तर तुम्ही कशा पद्धतीने तिच्याकडे तिला तिच्या लग्नाच्या लुक्सपर्यंत घेऊन जाता?
पहिलं तर मी तिच्याशी डिस्कस करते, तिच्या लाईक डिसलाईक बघते, तिला आवडते कसं आहे. आता म्हणजे रिसेंटली जे काम चालू आहे तिला सगळं इंट्रिकेट आवडतं वर्क, म्हणजे तिला असं बारीक लुक असलेले डिझाईन्स आणि आवडतात.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या आवड बघून त्यांना आम्ही डिझाईन सजेस्ट केल्या जातात.
हम्म. हम्म.
परत त्यामध्ये बजेट पण त्यांचं त्याप्रमाणे कन्सिडर केलं जातं आणि त्याप्रमाणे मग आम्ही डिसाईड करतो की बजेट आणि त्यांना लुक कसं हवं आहे त्याप्रमाणे त्यांना डिझाईन सुचवल्या जातात आणि मग नंतर ते वर्क हळूहळू पुढे जातं.
हम्म.
प्लस त्यांना मी म्हणते की त्यांच्या प्री ब्रायडल शूटपासनं मी त्यांच्या लग्नानंतर पण त्यांना देवाला देव म्हणजे देव वगैरे असतात, देवदर्शनाला जायचं असतं, हनीमूनला जायचं, तिथपर्यंत मी त्यांचा प्लॅन आउट पण करून देते.
हम्म. देवदर्शनाला वगैरे जायचं.
म्हणजे काय काय त्यांनी घालावं किंवा त्यांच्याकडे वॉर्डरोबमध्ये त्यांच्या काय आहे, त्यांनी काय नवीन घेतलं तर त्यांना अजून छान दिसेल. आणि प्लस ब्रायडल रिलेटेड ब्लाऊज, साड्या कुठनं काय कसं घ्याल, परत त्यांच्यावरती काय कुठले कलर्स मस्त छान दिसतील, सूट होतील, ह्या सगळे डिस्कशन आमचे त्यामध्ये होतात.
हल्ली ते लेहंगा वगैरे पण भरपूर यायला लागले, ते पण तुम्ही करता का?
हो हो हो, लेहंगा वगैरे पण, म्हणजे जर का हँडवर्कचे लेहंगा तुम्हाला बनवून हवे असतील तरी पण आपल्याकडे बनतात. आणि मोस्टली काही काही असतात त्यांना रेडीमेडच आवडतात.
हम्म.
मग रेडीमेड झाल्यानंतर ते ब्लाऊज आणि काय असतात तर ते पण मी आहे ना ब्राईडचं म्हटलं तर त्यांनी जरी रेडीमेडमध्ये लेहंगा घेतला त्यांचा पूर्ण बॅकअप मी त्यांना देते.
हम्म. हम्म.
त्यांना काही प्रॉब्लेम येत आहेत त्या ह्याच्यामध्ये मी ते सॉल्व्ह करते आणि त्यांना पूर्णपणे ते जोपर्यंत त्यांचं लग्न होत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टीचा त्यांना सपोर्ट असतो माझा.
ह्या सगळ्या लग्नांना नॅचरल तुम्हाला जावं पण लागत असेल ना?
नाही, काही काही ठिकाणी ऑब्व्हियस आहे मला आमंत्रण येतात.
ओके. <laughs> म्हणजे हे छान आहे की मस्तपैकी सगळं छान त्यांचं सगळं बनवायचं, लग्नाला पण जायचं, मजा करायची, धमाल करायची आणि मग तिथे अगं हे कोणी बनवलेलं आहे, अरे हे आमच्या साक्षीने बनवलेलं आहे, हे जबरदस्त ह्या सगळ्या गोष्टी असतील.
<laughs>
काय सांगाल? म्हणजे की तुमचे मी असं ऐकलेलं, त्यांच्याच तोंडून ऐकलेलं आहे की ज्यावेळेस त्यांना माउथ पब्लिसिटी जी आहे ही खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळत असते, त्याविषयी सांगा.
नाही, ह्या म्हणजे कनेक्ट थ्रू कनेक्ट मिळतात.
हम्म.
म्हणजे माझं पण आता रिसेंटली माझ्या एक माझी स्वतःची क्लायंट आहे जी 2-3 वर्षापासून माझ्याकडे येते, मेडोजमध्ये राहतात त्या.
हम्म. हम्म.
त्यांच्या थ्रू मी तिच्या भाचीचं केलं होतं. भाचीच्याकडनं मला अशीच त्यांच्याचकडनं कनेक्ट कनेक्ट थ्रू 2-3 लग्नाची कामं आली.
हम्म.
म्हणजे माझं मोस्टली आहे ना बघून कनेक्टनीच कामं जास्त येतात.
बरोबर.
आणि नंतर मी तर बाकी पण सगळ्यांना सांगेन की तुम्ही जस्ट ट्रायल करू शकता, एक माझ्याकडनं स्टिच करून घेऊ शकता, तुमचे फिटिंग्स, त्यामध्ये येणारे प्रॉब्लेम. मी असं म्हणणार नाही की पहिलं फिटिंग एकदम परफेक्ट असतं, पण आपण त्या गोष्टी जे प्रॉब्लेम येतात ते सॉल्व्ह करून तुम्हाला परफेक्ट फिटिंग देण्याचा प्रयत्न नक्की करत असतो आणि त्या माझ्या प्रयत्नालाच आत्तापर्यंत सगळ्यांनी सपोर्ट केलाय.
बरोबर. एक्झॅक्टली. म्हणजे त्या जरी फॅशन डिझायनर असल्या किंवा स्वतःचं बुटीक चालवत असल्या तरी त्यांना स्वतःला कन्सल्टंट बनवतात. आणि हे खूप महत्त्वाचं असतं की आलं आणि नंतर मापं घेतली आणि शिवून दिलं असं नाही करत ते. त्या एक त्यांचं क्लायंटचं पूर्ण व्यक्तिमत्व बघतात, त्यांच्या कलरचं कॉम्प्लेक्शन बघतात, त्यांच्यावर काय सूट होईल ते बघतात, ते कुठे काम करतात ते बघतात, त्यांचे दैनंदिन कामाचं स्वरूप काय आहे हे सगळं बघतात. आणि याच्यातनं साक्षी मॅडम ज्या काही आहेत त्यांच्या कस्टमर्सना सल्ला देत असतात, त्यांनी कशा पद्धतीचे कपडे परिधान करायला पाहिजे. आणि माझ्या मते तुम्ही ना हे सगळं जे करता हे तुम्ही लोकांना शिकवायला पण सुरुवात करायला पाहिजे.
नाही, माझे कोर्सेसही आहे आणि हे मी पर्सनलाइजही करते.
एक्झॅक्टली.
म्हणजे पर्टिक्युलर त्या व्यक्तीला आम्ही डिस्कस करतो, तिला काय आवडतं ते बघतो आणि त्याप्रमाणे म्हणजे तिचं कलर कॉम्प्लेक्शन, तिची हाईट, तिचं बॉडी टाईप काय आहे त्याप्रमाणे मी तिला सजेस्ट पूर्णपणे करते की तिला काय सूट होईल किंवा तिच्यासमोर कुठले ओकेजन असतील त्यावेळी तिने काय काय घालावं, तिचे कलर कॉन्ट्रास्ट कसे असले पाहिजेत, तिने काय घातलं तर तिला जास्त सूट होईल, या सगळ्या गोष्टी आमच्या त्या कोर्समध्ये डिस्कस होतात. आणि तो कोर्स असा काही जास्त अमाऊंटचा नाही आहे, तो 2 तासाचा कोर्स आहे.
I think प्रत्येकाने हा कोर्स सुद्धा करायला पाहिजे. साक्षी मॅडम, जाता जाता काय सांगाल? एक फक्त आम्हाला एका मिनिटामध्ये ऐकायला आवडेल, तुम्ही नेमकं काय काय करता?
माझ्याकडे तुमच्या स्टिचिंग रिलेटेड सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल होतात. मी तुमच्या पर्टिक्युलरली तुम्हाला काय आवडतं, म्हणजे be unique by your own way हे माझी टॅगलाईन आहे. म्हणजे तुम्हाला आवड जपून तुम्हाला काय आवडतं त्याप्रमाणे तुम्हाला काय सूट होईल हे बघून मी तुम्हाला तुमच्या डिझाईन सजेस्ट करते. सो नक्की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्या बुटीकमध्ये व्हिजिट करा. आपण नक्की तुमचे जे फिटिंग रिलेटेड प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करून तुम्हाला एक चांगलं लुक क्रिएट करण्याकरता नक्की हेल्प करू. Thank you.
तर नक्कीच आपल्या जे तुळशीधाम आहे, वसंत विहारपासून पुढे गेलं की DAV स्कूलपाशी, तिथे यांचं स्टाईलअप्स विथ साक्षी नावाचा स्टुडिओ आहे, बुटीक आहे. डेफिनेटली साक्षी मॅडम तिथे असतात. साधारणपणे काय वेळ असते तुमची ते उपलब्ध असण्याची?
मी म्हणते शक्यतो मला प्रायर अपॉइंटमेंट करून माझ्याकडे व्हिजिट करा, त्यामुळे मी तुम्हाला नक्की भेटेल.
चांगली वेळ शक्य.
आणि प्लस माझा जर का बुटीकचा टाईम म्हटला तर माझा 9 to म्हणजे सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत असतो.
नक्की अपॉइंटमेंट घ्या, भेटा आणि तुमच्या आमच्यासारख्याच आहेत, साध्या आहेत, आपण पटकन एकमेकांशी रिलेट करू शकतो आणि कनेक्ट करू शकतो. Thank you madam, आमच्याशी बोलल्याबद्दल, गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much.